स्ट्रॉबेरी कधी झाडच पाहिलं नव्हतं आणि खाल्ले पण नव्हतं फळं. एकदा मनात इच्छा होती की काहीतरी वेगळं करून दाखवायचं आणि स्वप्न असं होतं की येऊ अगर जाऊ, फक्त दोन फळं माझ्या मुलांनी खाल्ली तरी खूप झाली.
पारंपरिक पिकं न घेता जुन्नरमध्ये स्ट्रॉबेरीची यशस्वीपणे शेती केली आहे शेतकरी रमेश बांगर यांनी. पारंपरिक पिकं घेऊन वर्षाला 4 ते 5 हजार इतकंच उत्पन्न येत होतं. त्यामुळे शेती असूनही रमेश यांना इतर शेतकऱ्यांकडे मजुरी करावी लागत होती. इतर ठिकाणी मजुरी करण्यापेक्षा स्वतःच्या शेतात मेहनत घेण्याच्या उद्देशाने रमेश यांनी मामाच्या मदतीने स्ट्रॉबेरीची शेती करण्याचं ठरवलं आणि सप्टेंबरमध्ये 1 लाख रुपये खर्च करून पाचगणीवरून 4800 रोपं आणली. जुन्नरमध्ये अगोदर कोणीही स्ट्रॉबेरीची शेती न केल्यामुळे रमेश यांना मार्गदर्शन करणारं असं कोणी नव्हतं आणि शेती संदर्भात प्रशिक्षण घेण्याइतके पैसे देखील त्यांच्याजवळ नव्हते. शेवटी यूट्यूबवर शेतीविषयक व्हिडिओज बघून त्यांनी शेतीवर मेहनत घेतली. अखेर 45 दिवसांनी त्यांच्या मेहनतीला यश आलं आणि कधीही स्ट्रॉबेरी न चाखलेल्या रमेश यांच्या परिवाराने पहिल्यांदा आपल्या शेतातली स्ट्रॉबेरी खाल्ली. आज रमेश त्यांच्या या शेतीतून दिवसाआड 100 डबे स्ट्रॉबेरी बाजारात विकतात. वर्षाकाठी 4 ते 5 हजार रुपये कमावणारे रमेश यांनी फक्त 3 महिन्यात 70,000 रुपये कमावले आहेत आणि आता भविष्यात शेतीत अजून प्रयोग करण्याचा त्यांचा मानस आहे. ध्येयाला मेहनतीची जोड मिळाली की सारं काही शक्य होतं, हे रमेश यांनी दाखवून दिलं आहे. तुम्हालाही त्यांच्या शेतातल्या स्ट्रॉबेरीचा आस्वाद घ्यायचा असल्यास तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता आणि अशाच अजून स्टोरीज पाहण्यासाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.